शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या आठ दिवसापासून तब्येत बरी नसल्याने व्हिजिट खूप लांबणीवर गेलेलं आहे. व्हिजिट तर होतच नाही शक्यतो, पण आज प्रयत्न करून आलेलो आहे. पण जे काही प्रवासात त्रास झाला तर इथं आल्यानंतर आता उभं राहायची पण माझी कंडिशन नाही आहे. पण आता जर बघितलं तर आपण आलेलो आर्यमानच्या प्लॉटवर. आपण आहे सिन्नर तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यात डुबेर गावामध्ये. सर्वप्रथम आपण दादांची ओळख करू. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. गमाजी भिवाजी ढोली.
एकंदरीत आपण लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं, बरोबर आहे?
बरोबर.
मार्गदर्शन घेत असताना आता जर बघितलं प्लॉट किती दिवसात झालाय?
पन्नास दिवसाचं.
पन्नास दिवसात झाला. पन्नास दिवसामध्ये जर बघितलं आपण तर झाडाला सेटिंग कशी झालेली हो?
सेटिंग चांगली.
पूर्ण जर बघितलं, खाली दाखवा, कॅमेरा घ्या मित्रांनो, हे बघा खाली जर बघितलं आपण तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण चुवा जसं म्हणतो ना आपण त्या पद्धतीने प्रत्येक जसा पंजा निघाला तसा पंजा सेट होतो. हे बघू शकता तुम्ही, पूर्णपणे पंजा सेट होतोय, पूर्ण पंजे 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 जसे सेट होत आहे. आता नवीन शेंडा काढायचा आहे, फळं फुगवायची, जे काही पंजे निघाले, बुडफळ सेट झालेले आहे, आता हे कसं फुगवायचं या संदर्भात आपण बोलू. सर्वप्रथम माझ्याकडनं माहिती करून घेऊ त्यांना काय काय जाणवलं, रिझल्ट कसे जाणवले आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी काय सल्ला राहील. तर सर्वप्रथम मला एक सांगा, प्लॉटमध्ये तुम्ही ज्या ज्या दिवसापासून तुम्ही एक व्हिडिओ बघून माझं मार्गदर्शन केलं, बरोबर आहे?
बरोबर.
पण तुम्हाला किट वापरल्यानंतर किटचे रिझल्ट कसे दिसत होते दिवसेंदिवस?
नाही, रिझल्ट आहे ना.
आहे ना शंभर टक्के.
हां, पहिल्या दिवसापासून रिझल्ट आहेच आहे.
एवढ्या टेम्परेचरला प्लॉट एकदम तग धरून उभा राहिला आणि एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये एवढी सुंदर सेटिंग झाली.
तगदर. बरोबर.
आणि त्यानंतरच जर बघितलं आपण तर इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा काय सल्ला राहील?
नाही, मार्गदर्शन घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे, फायदा होतो, घ्यायलाच पाहिजे, बरोबर आहे.
हो, कुठल्याही कंपनीचं घ्या, पण मग घ्यायला पाहिजे असं.
एकंदरीत आपला एक प्लॉट आहे आणि शेजारी एक प्लॉट आहे, बरोबर आहे? दोघांमधला एक डिफरन्स काय?
नाही, डिफरन्स नाही आहे काही, तो पण चांगलाच आहे, पण मग व्हायरसचं याच्यात थोडा कमी आहे बुवा असं.
तिकडं व्हायरसचं प्रमाण थोडं वाढवाय.
हां, आणि सेटिंग चांगली आहे याच्यामध्ये.
ओके, याला सेटिंग चांगली झाली आणि त्याला सेटिंग कमी राहिली थोडी.
कमी आहे. हो,
तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, आता सेटिंग चांगली झाली पण तुम्ही फुगवण्यासाठी काय कराल? सर्वात महत्त्वाचं फॉस्फोराईज बॅक्टेरिया. आता कंडिशन जर बघितली, फॉस्फरिक ॲसिड द्यायची कंडिशन नाही आहे, परंतु जर तुम्ही बघितलं तर फॉस्फोराईज जो बॅक्टेरिया आहे तो तुम्हाला एकरी एक लिटर द्यायचा आहे. तो दिल्यानंतर तुम्हाला अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही ग्रेड एकरी तीन किलो वापरायची आहे मित्रांनो. ही वापरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आपलं झिरो बावन्न चौतीस आणि बारा एकसष्ट मिक्स करायचं आहे. झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी, म्हणजे ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये आपण दोनशे लिटरचा बॅरल भरतो, बरोबर आहे?
बरोबर.
दोनशे लिटरचं पाणी करायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला दो झिरो झिरो बावन्न चौतीस आपलं झिरो झिरो पन्नास वापरायचं आहे एकरी तीन किलो आणि बारा एकसष्ट वापरायचे दोन किलो. मित्रांनो ह्या कंडिशनमध्ये तुमचा शेंडा पण चालतो, दुसरी गोष्ट फुलकळी व्यवस्थित लागते आणि फुटवे पण बऱ्यापैकी निघतात मित्रांनो. यानंतर जर बघितलं तर आपल्या प्लॉटला द्यायची चौथी ग्रेड. चौथी ग्रेड देत असताना प्लॉटचा कालावधी असावा साधारण पहिल्या ॲप्लिकेशनपासून एक साधारण आठ ते नऊ ते दहा पंधरा दिवसाच्या गॅपनंतर तुम्हाला द्यायचं आहे. साधारण पंधरा दिवसाचा गॅप ठेवला तरी चालेल. पंधराव्या दिवशी तुम्हाला झिरो नऊ शेहेचाळीस द्यायचं आहे, एकरी तीन ते चार किलो द्यायचं आहे मित्रांनो. तुमच्या प्लॉटमध्ये फुगवणीसाठी जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्याचनंतर वरून किटमध्ये तुम्हाला स्प्रे टाकायचा आहे सायझो पाचशे मिली.
रोको अडीचशे ग्राम आणि बोरान अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. जबरदस्त रिझल्ट मिळेल. त्यानंतर प्लॉटला जर फुगवण कमी राहिलीच तर गुरु अडीचशे मिली आणि बोरान अडीचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची. ही घेत असताना सर्वात महत्त्वाची काळजी अशी घ्या, ऑक्साईड फॉर्मचं कॅल्शियम तुमच्या प्लॉटवर जाणं गरजेचं आहे. अशा कंडिशनमध्ये ऑक्साईड फॉर्मचं कॅ कॅल्शियम जाऊ द्या. त्यानंतर जर बघितलं तर खालून ड्रिप ॲप्लिकेशन नाही, झिरो नऊ शेहेचाळीस झाल्यानंतर कॅल्शियम नायट्रेट एकरी तीन किलो आणि बोरान पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, आता इथपर्यंत मी तुम्हाला शेड्यूल दिलेलं आहे. याच्यानंतर जर बघितलं तर पावसाळा खूप आहे, अशा परिस्थितीमध्ये खालून पानं तुमचे लागणार आहे. आता ते लागू नये म्हणून ॲक्रोबॅट दोनशे ग्राम, आबासिन शंभर मिली दोनशे लिटर पाण्याचं कॉम्बिनेशन करा आणि ही फवारणी प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी घ्या. यानंतर जर बघितलं तर गेरवा परत सर वाढतोच आहे, कमीच होत नाही. तर ड्रिप ॲप्लिकेशनमधून कोणत्याही एका ॲप्लिकेशनमध्ये मिलांच एकरी दोन किलो वापरायचं आहे, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर जर मिक्सल असेल, मॅट्रिक्स कंपनीचं मिक्सल वापरा किंवा मिलांज वापरा किंवा मिंगल वापरा किंवा रेमेडी वापरा, प्रति दो एकरी दोन किलो वापरायचं आहे. जो काही प्लॉट पिवळा पडतो तो प्लॉट पिवळा पडत नाही. मित्रांनो, याच कंडिशनमध्ये तुम्हाला इड्डा फेरस बारा टक्क्याचं अडीचशे ग्राम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रामची फवारणी काढायची आहे, जेणेकरून वरती जो काही पिवळा शेंडा आज निघल्या निघालेला दिसतोय याच्या काळुकीसाठी ती जबरदस्त काम करेल. आणि याच नंतर जे काही तुमचा नवीन शेंडा निघणार आहे, नवीन शेंडा निघा निघाल्यानंतर नवीन फुलकळी सेटिंगसाठी तेरा जी तेरा चाळीस तेरा ही ग्रेड तुम्हाला ड्रिप ॲप्लिकेशन द्यायची आहे. आता हे जे काही शेड्यूल आहे संपूर्ण आपण ऑफिसमार्फत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. हे संपूर्ण शेड्यूल घ्यायचं असेल खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला संपर्क करा आणि पूर्णपणे शेड्यूल शेड्यूल ऑर्डर करून घ्या, जेणेकरून तुमचा प्लॉट निरोगी, अत्यंत सुंदर, अधिक उत्पन्न, कमी खर्च. खर्चाच्या बाबतीत काय वाटलं?
ते खर्च आहेच आहे आता, खर्च मापात झालाय, लय नाही.
मापात झाला ना, पण लई पण नाही झाला ना? बरं, अशा कंडिशनमध्ये आपलं शेड्यूल आहे मित्रांनो. योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन आमची ओळख आहे. आता तब्येतीमुळे मला जास्त बोलता येत नाही, जास्त त्रास व्हायला लागला आहे, आता मी तर थांबतोय. तर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही हा व्हिडिओ बघा बघितला त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. काका तुमचा देखील मी आभारी आहे.
हा बरं.
सर्वात महत्त्वाचं, तुम्ही हा व्हिडिओ बघितला पण इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम नक्की कराल हीच मला अपेक्षा राहील. धन्यवाद.